मंगेश कुडाळकर यांनी महाडा अधिकारी यांच्या सोबत चर्चा सत्राचे केले आयोजन सरकार आपल्या दारी अभय योजने अंतर्गत कुरल्याचे आमदार मंगेश कुडाळकर यांनी महाडा अधिकारी यांच्या सोबत चर्चा सत्राचे आयोजन केले त्या सोबतच आमदार मंगेश कुडाळकर यांनी मकर संक्रांतीच्या सर्व जनतेला शुभेच्छा दिल्या आ, कुर्ला विधानसभेतील नेहरूनगर आणि टिळकनगर सेल कॉलनी आणि विशेष करून हे करत असताना मुंबईतील सर्व छप्पन्न म्हाडा बसतात ह्यांचा जो प्रलंबित तोसींचा विषय होता आणि या संदर्भामध्ये म्हाडाने गेल्या तीन महिन्यापूर्वी योजना या ठिकाणी लाभी लागू केली होती ॲम्युनिटी स्कीम या ओसीसाठी आणि त्यासाठीची आजची बैठक होती यामध्ये नेहरू नगर टिळकनगरचे सर्व जवळजवळ पाचशेहून अधिक गळीमाड संस्थांच्या सदस्यांनी सहभाग घेतला आणि त्याच्यामुळे त्यांचे विविध प्रलंबित दोषींचे जे विषय होते त्या त्यासंदर्भात माडाचे सर्वच संबंधित अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते वरिष्ठ अधिकारी होते आणि त्यांनी लोकांच्या विविध प्रश्नांना विविध समस्यांना त्यांचं निराकरणसुद्धा केलेलं आहे आणि लवकरात लवकर प्रत्येक इमारतीचं ओसी ही पूर्णत्व सु पाहिजे या दृष्टिकोनातून आता आम्ही सर्व प्रयत्न करणार हो। आहोत आणि जो शब्द आम्ही निवडणुकीत लोकांना दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रलंबित ओसींचा विषय हा आपण मार्गी लावणार आणि त्यादृष्टीने पहिलं पाऊल या ठिकाणी आपण टाकलेलं आहे नाही नक्कीच याच्यामध्ये विविध प्रश्न होते कारण त्यांच्याकडे आता डेव्हलप होऊन जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष होऊन गेले आणि या पंधरा ते वीस वर्षांमध्ये जे विकासक होते डेव्हलपर होते ते आज त्या ठिकाणी नाही आहेत आणि त्यांनी जबाबदारीसुद्धा झटकलेली आहे आणि त्याच्यामुळे आज संपूर्णपणे तो भार रहिवाशावरती पडतो आणि म्हणून या एम्युनिस्टी स्कीममध्ये आपण बघितलं असेल तर इंटरेस्ट वगैरे सर्व माफ या ठिकाणी केलेलं आहे जिथे वीस लाख रुपये भरायला येत होते तिथे फक्त दीड ते दोन लाख रुपये भरत लागणार आणि त्याच्यामुळे शिक्षितपणानं आपल्याला एक याचीमध्ये फार मोठी मदत होणार नक्कीच सर्वच रहिवाशांना नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो मकर संक्रांतींच्या तिळगुळ या गुळगुडोबला काय आहे ते कशा कशा त्याचे दोन तीन टप्पे आहेत ते आम्ही लोकांना समजवण्यासाठी आणि त्यांच्या ज्या काही शंका आहेत त्यासाठी इथे आलो होतो तर लोकांना आम्ही व्यवस्थित ती योजना समजावली त्यांच्या काही शंका होत्या त्याचंही निराकरण आमच्यातर्फे करणार बघा आता ह्या सगळ्या जुन्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये बिल्डर निघून ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती लक्षात येऊनच इकडचे आमदार साहेब कुडाळकर साहेब यांनी हा उपक्रम राबवला त्यांनी हा पाठपुरावा केला होता आमच्या कार्यालयाशी सरकार शासनाशी त्यांचा पाठपुरावा होता आणि त्या पाठपुराव्यातून आता एक ही अभयोजना पुढे आलेली आहे तर हा जो उपक्रम आहे या अभय योजनेतून तुम्हाला या ओ सीच्या ओ ज्या मिळालेल्या आहेत ओ सी नाही मिळालेल्या आहेत त्यांना ओ सी मिळायची ही एक संधी आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते तुम बरेच गोष्टी सॉल्व्ह होणार आहेत म्हणजे मेनली म्हणजे तुम्हाला जे वॉटर चार्जेस ॲडिशनल भरावे लागतात ते तुमच्या तुमच्या ॲक्च्युअल जी मालकी आहे जागेची त्या मा त्याचे त्याच्याबद्दलचे सेल रिलीज डीड ह्या सगळ्या गोष्टी करायला तुम्हाला त्यामध्ये उपयोग होणार आहे तर ह्याचा सगळ्यांनी फायदा घ्यावा एवढीच आम्ही ता सगळ्यांना विनंती करू आणि आमदार साहेबांना त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांनी ही स्कीम लोकांसाठी आणली आहे तर त्याच्यामुळे लोकंसुद्धा त्याला भरपूर प्रतिसाद दिसेल या अपेक्षा अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा